तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आपली भात जेव्हा आपण बोलून झाले तसेच आपण आणली होती बघा, सगळे मागे ठेवले आहेत, तर ते उपणलेच नव्हते. तर आज आहे ना आपल्याला भात उपणायचे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आज आपण सगळे भात उपणून घेणार आज आपल्या हेच काम आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओद्वारे कळेलच कसं भात उपणतो मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. एवढी काल 2-3 बोलले, आज एवढी. आणि
तर आपण आज आहे ना एका मशनीद्वारे भात उपणणार आहे आधुनिक पद्धतीने. फॅन आहे, छोटीशी पंप आहे, या पंपानं आपल्याला भात उपणायचं आहे. तर पहिलं आपण आहे ना हाताने भात उपणायचो सुपाटा घेऊन, पर आता अशा मशनी निघाल्यात, फॅन असेल ह्या असं पंप असतील, याच्यामुळं खूप सोपं झालं आहे काम. तर चला तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने भात उपणतो आपण. तेव्हा पहिले ना भात गोळा करून असा कणा लावला जातो आहे. हे असा कणा लावला ना तर मग फळशा उडायला सोपा होत आहे. आणि आपण जेव्हा फॅनना भात उपणू ना तेव्हा तो जागीच वर करायला लागतो. हे असं आहे ना, वरून ही अशी मशीन फिरवायला लागते. बघा फळशा उडत ना पाच दिसत असेल तुम्हाला, फळशी असेल गबाळ असेल सगळी उडून जाते. तेव्हा अशा पद्धतीने हवा मारायची, त्या हवेनं आपली जी घाण असेल भातामधली ती उडून जाते मित्रांनो. आणि पहिले ना खूप टाईम लागायचा भात उपणाय, आता अशा मशिनरी निघाल्यात, पंखा असतील, उपणार असेल, त्याच्यामुळं भात उपणायचं काम सोपं झालं आहे. बघा अशा टोकरीमध्ये एक खालून हात लावून आहे ना आणि एक वरून असं भात उपणलं जातं. आणि असा कणा लावला जेणेकरून फळशी एक साईडला जाते कोणत्या तरी एका साईडला, आणि मग ती आपल्याला हवा मारायनंतर सोपं काम होतं आहे असा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली भात उपळणी चालू झाली. शेतामधून आपण भात तसंच घरी आणून ठेवतो. आपल्याला नंतर पेरणी चालू होती आपली. बरीचशी कामं असतात मित्रांनो शेतकऱ्याच्या पाठीमागं, त्याच्यामुळे ना आपण फार कमी, फार लेट भात उपणतो दरवर्षी. आणि दरवर्षी आपण आहे ना सुपाटानं भात उपणायचो, तेव्हा आपली बखाडात ना खूप दुखायची, कारण एवढं भात उपणणे शक्य नसतं मित्रांनो. खूप 2-3 दिवस जातात आणि खूप आपली मेहनत जाते, म्हणजे हात दुखतात, 2-3 जण लागायचे सुपाटा मारा. परंतु अशा काही मशिनरी निघाल्यात, अवजार आहेत, त्याचा उपयोग आपण भात उपण्यासाठी करून घेतला आहे मित्रांनो. बघा हे साफसफाईचं मशीन आहे मित्रांनो. त्याच्या हवेत दुसरं आपण आहे ना भाताची फळशी काढायचं काम चालू आहे. म्हणजे आधुनिकीकरणाचा फायदा आहे भरपूर आहे मित्रांनो, आणि तोटा आहे तेवढे. आता 2-3 जणांचं काम हे मशीन एकटीच करते, त्याच्यामुळं रोजगाराचा तोटा आहे आणि आपलं काम कमी वेळेत होणार आहे, त्याच्यामुळं आपला फायदा आहे मित्रांनो. तर अनेक अशा मशिनरी येतात मित्रांनो, ज्याच्यामुळं
तर खेपाला नाही कुठं?
फायदा आहे आणि तोटा आहे. आधुनिकीकरणाचा खूप फायदा तोटा आहे. बघा 10-11 वाजलेत, गावात शेळ्यावाली शेळ्या सोडल्यात, शेळ्या या चालत रानात चरा. बऱ्याचशा शेळ्यात गुरा म्हशी चालू झाल्यात, म्हणजे 10-11 वाजलेत. तर आपण 10-11ला भात सुरुवात केली मित्रांनो. तर आपल्याला हे भात आहे ना 4-5 वाजेपर्यंत फार जाणार आहे उपणायला. तर मित्रांनो हे भात आहे ना पहिलं ना घराकडं उपणायला येतच नव्हतं, तर बऱ्यापैकी शेतातूनच भात उपणून घरी आणलं जायचं, कारण शेतामध्ये आपलं खळं असायचं, खळ्यावरती भात जोडलं जायचं, नंतर मग उपणून आणायची. पण आता खळं राहिलं नाही आणि सगळ्याच गोष्टी लुप्त पावत चालल्यात मित्रांनो म्हणजे आपल्या. त्याच्यामुळे भात जोडून डायरेक्ट घरीच आणले जातात. काही काही भात उपनरमध्ये काढले जातात मित्रांनो. उपनरमध्ये भात काढलं तर त्याला फळशी राहत नाही, काडी कचरा राहत नाही. त्याच्यामुळे बघा असे आधुनिक साहित्य असेल, उपनर असेल, फक्त पेंडा टाकायचा आणि खाली भात गोळा करून घ्यायचा. परंतु उपनरमध्ये भात काढल्यावर ना पेंड्याचे नुकसान होते, त्याच्यामुळे आपण आहे ना हे असं भात झोडूनच आणतोय. मग असं उपणून मग आपण साठवून ठेवणार आहे. आता भात पीक म्हटलं ना मित्रांनो खूप सारी मेहनत आहे. रोप पेरा, त्या रोपाला पाणी भरा, रोप उपटा, आवणी करा, आवणी झाल्यावर खतं मारा, हे करा ते करा, भात कापा, बांधा, जोडा, मग ह्या उपणायचा. आता हे उपणीनं ना आपल्याला साठवणूक करून घरात ठेवावं लागेल. जसं जसं आपल्याला तांदूळ लागतील तसं तसं भात आपल्याला गिरणीमधून काढून ठेवावं लागेल. मग त्या गिरणीमधून भात काढून ठेवला तांदूळ, मग ताण नाही. ते बघा बऱ्याचशा शेळ्या 11 वाजल्यात शेळ्यांकडे चालत, शेळ्या जंगलात चालत आणि आपलं भात उपण्याचं काम चालू आहे. भरपूर सारं भात उपण्याचं बाकी आपलं आजच सुरुवात केली आपण. फळशी भरपूर यावर्षी पाणी पाऊसही भरपूर झाला होता, पण फळशी काही जास्तच आहे, त्याच्यामुळं ह्या फॅनमुळं फळशी लय उडत आहे. आणि आपण हातानं जेव्हा भात उपणला असता इतकी फळशी उडाली नाही असती. काही फळशी आपली भातातच असते. आणि जेवढा आपण भातामध्ये घाण कचरा काडी कचरा ठेवू ना तेवढं मग आपल्या भाताला कसर असेल, सोंडे असेल, हे असं लागत आहेत. ते फार भात पोकळं करून टाकतात, आळे असतील, त्याच्यामुळे सगळ्या फळशा उडल्या पाहिजे. अशी जी काळजी घेऊनच आपण ह्या पंपानं हवा मारतोय. आणि आपण सगळ्या फळशा एकदम मस्तपैकी उडत आहेत.
अशा पद्धतीने आपलं भात उपणायचं काम चालू आहे मित्रांनो. पटपट पटपट आता करून घेऊ आपण. तुमच्याकडे कशा पद्धतीने भात उपणतात, फॅननं उपणतात का हाताने उपणतात हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हे बोर्ड आहे ना हातात धरू धरू ना खूप खुडू लागले, काहीतरी आयडिया करावं लागेल. हे बघा, अशा पद्धतीने आपलं भात उपणनी चालू आहे मित्रांनो. चला अजून भरपूर भात उपणायचं आपल्याला, काही आज उपणायला लागेल, काही उद्या, बघू आज किती होतं. जर आपण फॅन नसेल ना आपल्याकडं हा, तर आपल्याला जवळजवळ ना 2-4 दिवस लागला असता. हे बघ, अशा पद्धतीने सगळ्या फळशा उडायला पाहिजे, असं आपल्याला हवा मारायला लागते. बघ, एक साईडलाच आपण फळशा काढल्या, कारण फळशा परत भरायला आपल्याला सोपं झालं पाहिजे. फळशी एकदम फळशी फळशी उडून दाना दाना शिल्लक राहतात भाताचं. एकदम सोपा काम आहे हे. बघा, हातात पकडली का बंदुकीसारखी फक्त डिस्काव डिस्काव करीत जायचं का बरोबर आपल्या फळशा उडत आहेत. तेव्हा अशा पद्धतीने भात उपणते आहे. बघा, पाटी कशी पकडली आणि त्याची धूळ एका साईडला उडत आहे. हे बघा, फळशात धूळ असेल यात काळी कचरा तो एक साईडला निघून जाते. अशा पद्धतीने भात उपणला जातो मित्रांनो. आणि त्याच्यावरती नंतर आपण असं मसनीनं भात उपणतोय. नंतर सुपाटाने दाखल तुम्हाला कुठं काही लोक सुपाटानं उपणतात, ज्यांच्याकडे ह्या पंप नाही, मशीन नाही, फॅन नाही, परंतु भात भरपूर आहे आपल्याकडं उपणायला खूप 2-3 दिवस गेले असतं, त्याच्यामुळे ह्या आपण डोका लावला आहे. तर ह्या कसा काय डोका आहे ते नक्की तुम्ही सांगा मित्रांनो कमेंट करून. आणि आपल्या चॅनल नवीन असेल मित्रांनो पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करून टाका, असंच आपल्या मित्राला सपोर्ट करा. हे बघा, असा आपला अंगण आहे हा गल्ली, त्या गल्लीमध्ये भात उपण्याचं काम चालू आहे आपलं. बघा मस्तपैकी आई भात उपणते, आपण फॅन मारतो. अशा पद्धतीने आपलं आजचं भात उपण्याचं काम मित्रांनो जवळजवळ संपलंच आहे. तर आपल्याला आता ते भात गोळा करून घरात गोण्यांमध्ये भरून ठेवावं लागेल, साठवणूक करावं लागेल. तर चला भात उपणून झाले, आता ते भरायचं काम चालू आहे.
जवळून जवळ घे. अशा पद्धतीने आपण भात उपणलेला आहे आणि आता ते भरून ठेवायचे आपल्याला पोत्यांमध्ये.
इथे पण आई ते गोळा करायचं काम चालू आहे. फळशा फळशा तिकडं गोळा करून ठेवल्यात, बाकीचे दाणं असेल ते आपल्याला हवेवरती उपणायला लागतील अजून एकदा.
इकडे बायकोही भात भरू राहिली. तर चला आपण पण भात भरायला मदत करू.
पोती भरायचं काम चालू आहे आता.
पटपट असं भात होईल भरून त्याच्यामुळं.
अजून उपणायचं बाकी इकडं.
हे बघा, इकडे भरून ठेवल्या काय गोण्या, इकडे काही भरायचं काम चालू आहे.
वारस तसेच हो काय.
या भरूनच घरात आपल्याला आपला गोण्यांचाच कणगा एक मोठा, तर कणगा लावायला लागेल. तर चला पटपट पटपट असं म्हटलं भरून घेऊ. तर गोण्या आणून त्याच्यामध्ये पटपट पटपट असं भरायचं काम चालू केलं आपण, कारण लवकरच झालं पाहिजे आपल्याला. आता 4 वाजलेच मित्रांनो, 4 4:30 वाजले. सकाळी आपण 11ला सुरुवात केली होती. बरं 2-3 आपलं हे झालं, कणं लावून झालं होतं भाताचं. आता कुठं आपला भात उपण्यात झाला, अजून 5-6 पोती बाकी आहेत मित्रांनो, ते आपण उद्याच्याला घेणार आहे. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो अशा पद्धतीने आज आपलं भात उपणून झालं मित्रांनो. तर भरपूर सारं आपण भात उपणले, भरपूर साऱ्या गोण्या पोती झालीत उपणून, काही बाकी ते उद्या करणार आहोत आपण. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे कशा पद्धतीने तुम्ही भात उपणतात ते पण कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा पक्का खाकाना गेला अंगामध्ये. <clears throat> भात उपणायचा म्हटलं तर खूप धूळ जाते. तर आता आपल्याला आंघोळी करावं लागेल. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघत चला मित्रांनो. आपल्या चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही तुमची काळजी घ्या.
चला तर मी भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघितला.